तर कसं काय यवतमाळकर, यवतमाळ नवरात्री डेकोरेशन सुरू झालं आहे आणि आपण पाहणार आहोत yavatmal navratri decoration update, कारण खूप जास्त डेकोरेशनचं काम झालं आहे. सुरुवात करूया दर्डानगरवरच्या शिवराय दुर्गा उत्सव मंडळापासून, जिथं उज्जैनचं महाकालेश्वर मंदिरचं डेकोरेशन आहे. डेकोरेशनच्या बाहेरून कापड लावणं सुरू आहे आणि आतमध्ये डेकोरेशनचं काम सुद्धा ऑलमोस्ट कंप्लीट होत आहे. त्यानंतर मित्र, हे आहे मातोश्री दुर्गा उत्सव मंडळ आणि इथं यावर्षी पंढरपूरचं नामदेव द्वार बनणार आहे. त्यानंतर आपण आलेलो भाजी मार्केटकडे, जिथे मागच्या वर्षी नगर परिषदची बिल्डिंग बनवली होती. इथलं सुद्धा डेकोरेशन चालू आहे आणि इथे डेकोरेशन झाल्यावर काही या प्रकारचं दिसेल यवतमाळकर. त्यानंतर आपण आलो आहे आदिशक्ती मंडळाची भूत्या गुफा पाहिले. इथं सुद्धा डेकोरेशनचं काम सुरू आहे. भूत्या गुफा सोबत तुम्हाला इथं बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होणार आहे यवतमाळकर. आणखी आहे ना कॉटन मार्केटमध्ये सुद्धा भूत्या गुफा राहणार आहे, जिथे या प्रकारचं डेकोरेशनचं काम सुरू आहे. आणि जयकारा मंडळ सुद्धा भूत्या गुफाच बनवत आहे, त्यांचं सुद्धा डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे यावर्षी यवतमाळात तीन तीन भूत्या गुफा राहील यवतमाळकर. वडगावचं सुभाष क्रीडा मंडळाचं सुद्धा डेकोरेशनचं काम ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेलं आहे आणि आता बाहेरच्या साईडचं डेकोरेशनचं काम सुरू झालेलं आहे. जिथं दुर्गा Devi बसते मित्र, तिथलं सुद्धा डेकोरेशन ऑलमोस्ट होतच आलेलं आहे आणि डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर पुन्हा एक व्हिडिओ आणि त्यानंतर आपण आलोय राणा प्रताप गेटमध्ये, जिथे बाहेरच्या साईडला कपडा लावण्याचं काम सुरू आहे आणि इथं बनणार आहे तिरुपतीचं बालाजी मंदिर. आपल्या युट्यूब चॅनलवर पूर्ण डेकोरेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर यवतमाळकर आपण आलेलो आहे मायकवीरा दुर्गा उत्सव मंडळात, जिथं पहाडाचं डेकोरेशन राहणार आहे. आतमध्ये पाणी सुद्धा राहणार आहे, ज्यामध्ये माता दुर्गा Devi या झाडाखाली बसून राहील. त्यानंतर यवतमाळकर आपण आलोय छत्रपती शिवाजी ग्राउंड आणि इथे राहणार आहे केदारनाथचं मंदिर आणि डेकोरेशनचं काम काही या पद्धतीने सुरू आहे. पाच ते सहा दिवसात हे डेकोरेशन सुद्धा होऊन जाईल यवतमाळकर. नवरात्री डेकोरेशन सोबतच आता तुमच्यासाठी मूर्तिकारांचे व्हिडिओ सुद्धा लवकरच येणार आहे, म्हणून पेजला फॉलो करायला विसरू नका अशाच प्रकारच्या नवरात्री अपडेट्स आणि आपल्या यवतमाळच्या मिनी व्लॉगसाठी.